चंद्रपूर वणी आर्णी मतदारसंघातील भाजपा उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी निळ्या रंगांनी भाजपा रॅली ही दुमदुमली होती. तरी सर्व जनतेने आणि आंबेडकरी अनुयायांनी या लोकसभा मतदारसंघातील सुधीर मुनगंटीवार यांना भरघोस मतांनी निवडून द्या असं आव्हान आरपीआय आठवले गटाचे चंद्रपूर जिल्हाध्यक्ष गौतम तोडे यांनी केलं आहे.
रामदास आठवले केंद्रीय राज्यमंत्री यांच्या आदेशानुसार आर पी I Athawale पक्षातर्फे चंद्रपूरला आज सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचा लोकसभेसाठी अर्ज भरत असताना बाबासाहेबांचे अनुयायी भीमसैनिक असंख्य उपस्थित राहून सुधीर मुनगंटीवार यांना बहुमताने नि निवडून देण्याचा निर्धार एकमताने आम्ही घेतलेला आहे. मी Gautam Tode, Republican Party of India Athawale पक्षाचा अध्यक्ष या नात्याने, जिल्हाध्यक्ष या नात्याने मी सर्व जनतेला, आंबेडकरी जनतेला आवाहन करतो की भारत हा विकसनशील देश होत आहे आणि विकसित विकसनशील होत असताना आपण सर्वांनी आपला आपलं स्वतःचा विकास कसा साधायचा म्हणून विकास प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन जास्तीत जास्त मतांनी सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना निवडून देण्याचा आपण संकल्प करायचा आहे आणि विजयाची पते पताका आपल्या पक्षातर्फे फडकवायची आहे. आणि यासाठी असंख्य आंबेडकरी सैनिकांनी, जनतेने भरघोस मतदान करून बाराही म्हणजे कोरपना, जिवतीपासून चंद्रपूर, वरोरा, वणी, आर्णीपासून सर्व जनतेला मी आवाहन करत आहे, आंबेडकरी जनतेला आणि समस्त जनतेला आवाहन करत आहे, चंद्रपूर जिल्ह्याचे आवडते आणि विकास पुरुष सुधीर मुनगंटीवार यांच्या कामाचा आढावा तुम्हाला माहीत आहे. रात्रंदिवस ते लोकांच्या सेवेसाठी झटत असतात आणि म्हणून विकसित विकास करणाऱ्या सुधीर मुनगंटीवार यांना आपण लोकसभेत पाठवून आपला सर्वांगीण जिल्ह्याचा विकास करण्यासाठी, आपल्या आपल्या क्षेत्राचा विकास करण्यासाठी भरघोस मतांनी आपण निवडून द्यावं अशीच अपेक्षा करून मी माझे इथे दोन शब्द पूर्ण करतो.
Shankar Borghare, Star Maharashtra News, Chandrapur. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.